मित्रांनो आणि बंधू बहिणींनो, मी कासिम शेख आणि जे बघतात तेच आपले Pune property views real इस्टेटचे चॅनल आहे. सध्याला मी इथं लाईव्ह आलेले आहे, काहीतरी नवीन प्रॉपर्टी घेऊनच इथं आलेले आहे ना. 2 मिनटं फक्त थांबावे. हा जो व्हिडिओ आहे, हे जे लाईव्ह आहे, अजून लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी थोडंसं मी शेअर करतो आणि तुम्ही पण कुठं जाऊ नका. तुम्ही पण प्लीज हे बघा, खालचं शेअरिंगचा बटन आहे, तो दाबवा आणि लोकांपर्यंत तुम्ही पण शेअर करा. ओके, कुठं शेअर नाही करायचं काय नाही, आता आपण चर्चा, कुठं शेअर नाही करायचं काय नाही, आता आपण चर्चा करू. बरं बघा, इथं जेवढे लोक जमणार त्या सगळ्या लोकांना एक विनंती करणार की प्लीज नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्यास आणि सबस्क्राईब केला असाल तर बाजूला लाईक बटन आहे, तो लाईक बटन कृपया करून दाबवा. काय होतं माहिती का, लोक लाईक बटन दाबवत नाही. माझा आवाज तुमच्यापर्यंत क्लिअर येतो का नाही तेवढं मला सांगा, कारण की हा व्हिडिओ रेकॉर्डेड नाहीये. हे जे काय बोलणार हे सगळं लाईव्ह इथं असणार आहे. तुम्ही मला मेसेज करू शकतात आणि माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेला आहे. ते नंबर घेऊन आता मला कॉल करू नका, कारण की कॉल लागणार नाही, हे लक्षामध्ये ठेवा. पहिला हा इथं मी जे बोलणार आहे ना ते स्पष्ट ऐका सर्वांनी. बघा मित्रांनो, सगळ्यांनाच कामधंदे आहेत, असं नाही की मला नाही आहे कामधंदे. मी इथं येत असतो, बोलत असतो, व्हिडिओ बनवत असतो. आता मी व्हिडिओ नाही बनवला किंवा इथं आलं नाही तर तुम्हाला काय कळणार, मला हे सांगा. कुठं प्रॉपर्टी मौजूद आहे, काय आहे. आणि मला हे जे माध्यम भेटलेले तर एक वेगळाच माध्यम भेटलेलं. मी कुठं जाहिरात करत बसत नाही, फक्त आपला हा यूट्यूब चॅनल आहे बस, बाकीचं कुठं जायचीच जरूरत नाही, कारण की लोकांचा प्रेम मला भेटलेलं आहे. आणि बघायला गेलं भरपूर अशा प्रॉपर्ट्या आपल्या या यूट्यूब चॅनलवरती मौजूद आहेत. काही विकले गेलेले असाल, बरोबर ना, आणि काही नवीन नवीन घरं येऊ राहिलेले आणि अगदी कमी बजेटमध्ये. मित्रांनो, मी एवढंच बोलणार आहे. आज आपण जी चर्चा करणार आहे ते बजेटवरती चर्चा करणार आहे.
बरं, ज्या लोकांचे, बरं मला एवढं कमेंट करा ना, एवढे लोक बघतात की तुमचा बजेट काय आहे आणि कुठल्या लोकेशनमध्ये तुम्ही इंडिपेंडंट रो हाऊस फ्लॅट करता, सांगा मला. आज काय झालं, लोक घाबरतात आहे कुठली पण जागा खरेदी करायला पाहिजे, त्याच्यावरती पण बोलू आपण मित्र. आता मला बरेचसे कॉल येतात सर, साहेबांचे लोकांचे भरपूर कॉल येतात की ते लोक मला बोलतात की कासिम भाई आम्हाला एखादा फ्लॅट, एखादा रो हाऊस आणि चांगली जागा बघून घ्या. आता मी त्यांना विचारतो की साहेब तुम्हाला कुठला फ्लॅट बघायचा आहे, कुठला रो हाऊस बघायचा आहे. आता बघायला गेलं त्या लोकांचे जे बजेट असतात तर खूप कमालीचे बजेट असतात. मित्रांनो खूप भारी भारी चर्चा चालू आहे, बिलकुल बी सोडून जाऊ नका. तुम्हाला असं वाटणार की काहीतरी फेक बोलत असन, टाइमपास करत असन, तर तसं नाहीये. हे जे रिअल घटना मी या लाईव्हमध्ये एक्सप्लेन करू राहिलेलं, बोलू राहिलेले. आता जे जे लोक महान असन बुद्धीने ते लोक जाऊ शकतात. हे 30 वर्षाचा एक्सपिरियन्सचा माणूस तुम्हाला बोलणार आहे. आता जे काय पुढं बोलणार ना मी, खूप महत्वाच्या गोष्टी बोलणार. हे घर तर विकायचंच आहे, त्याबद्दल आपण नंतर नंतर चर्चा करू. पण आधी जे गुंठेवारीचा प्रॉब्लेम आहे किंवा रेराचा बद्दल सांगतात ना लोक आम्हाला की रेरा पाहिजे, त्याच्याबद्दल मला हे सांगा की सगळे लोक ॲपलचा मोबाईल खरेदी करू शकतात का? एवढं प्रश्नाचं उत्तर द्या. आता तुम्ही बोलणार ॲपलच्या मोबाईलवरती का आले? मित्रांनो मला उत्तर द्या, मी सुद्धा ॲपलचा मोबाईल वापरू शकत नाही. तुम्ही वापरतात का? तुम्ही वापरत असाल, तुम्ही पैसेवाले, बरोबर ना? पण सगळे साधे सामान्य जे लोक आहेत ते वापरतात का? चला सोडा ॲपल हे ते, आपण डायरेक्टली आपल्या जे रेरा आहे आणि गुंठेवारी आहे ह्याच्यावरती येऊ.
आता जे रेरा आहे ना, ते सेम ॲपल सारखंच आहे. ॲपल सारखंच रेरा आहे. काय ॲपल सारखं आहे माहिती का तुम्हाला? जे 4 गुंठ्याचा प्लॉट, 4 म्हणजे 10 गुंठ्याचा प्लॉट त्या NA मध्ये जे NA plot असतात ना, तर एकच गुंठा म्हणजे एक काय 1.75 गुंठे त्या बजेटमध्ये भेटतात. पण NA प्लॉटच्या बजेटमध्ये इकडं डायरेक्टली सेपरेट 7/12 सेपरेट खरेदी खत 10 गुंठे भेटतात इथं. विचार करा, आपल्याला ते 2 गुंठे भारी आहे का इथं सेपरेट 7/12 सेपरेट खरेदी खत होऊ राहिलेले असे प्लॉट भारी आहेत? सांगा मला. जे रूल्स आहे गव्हर्नमेंटचे ते चेंज होत राहतात कंटिन्युअसली, होतात का नाही ते पण मला सांगा. आता बरेचसे लोक बोलतात की गुंठेवारीमध्ये आम्हाला घर नको, गुंठेवारीमध्ये आम्हाला जागा नको, बरोबर ना? चला मी साफ साफ सांगतो, मी तुम्हाला एकदम क्लिअर सांगतो. आता मित्रांनो, जे पण घरं तोडले गेलेले, आता पाठीमागच्या काळामध्ये बरेचसे घरं ते तोडले गेलेले. आता लोकांच्या मनामध्ये, लोकांच्या डोक्यामध्ये आणि लोकांच्या डोळ्यामध्ये हेच बसलं की गुंठेवारी घेतलं तर आमचं घर तोडलं जाणार किंवा प्रॉब्लेम होणार आम्हाला. मग जे प्लॅन पास असणार ना, रेरा वगैरे असणार आहे, डायरेक्ट 7/12 वगैरे असणार आहे, ती प्रॉपर्टी आपण घेऊ. बरोबर आहे का चुकीचं बोललो मी? बरेचसे लोकांबरोबर बोलतो मी, पण मायनस पॉइंट पण हा धरून चालावा. कुठला मायनस पॉइंट विचार करा तुम्ही, कुठला मायनस पॉइंट बोलतो मी? मित्रांनो, मायनस पॉइंट हे आहे की आपला बजेट नसतो. विचार करा, आपला बजेट नसतो तो प्लॅन पास घर खरेदी करायला असतो का मला सांगा? नसतो बजेट आपला तेवढा. आणि जे प्लॅन पास असतात ते 2 गुंठ्याची NA plot वरती त्या मालकांनी बनवलेलं असतं, बरोबर आहे का नाही? NA प्लॉटवर बनवलेलं असतं घर, बिल्डिंग बनवली असती, ती कितीची जाती? विचार करा तुम्ही, मला सांगा कमेंट बॉक्समध्ये.
महाग जाती, बरोबर ना? आता आपल्याकडं जे गुंठेवारी असतील, गुंठेवारी जागेमध्ये एखाद्या मालकाने बनवलं घर, आता त्याला काहीतरी अडचण असणार पैशाची, पैशाचा काहीतरी प्रॉब्लेम असणार कुठंतरी, तो भीतीने विकत नाही हे लक्षामध्ये ठेवावे. तो त्याचा घर जो आहे तोडायला येणार म्हणून वगैरे वगैरे तसल्या भीतीने नाही हे करतो, कारण की त्याच्याकडे सगळे डिटेल आहे. तुम्ही विचार करा की जेव्हा एक गुंठा पण 11 लोकांमध्ये माणूस खरेदी करतो ना, ज्यांनी ज्यांनी खरेदी केलं त्या लोकांना जाऊन तुम्ही विचारा तुम्ही की ग्रामपंचायतला टॅक्स कितीचा भरला तुम्ही, जे रजिस्ट्रेशन तुमचे झाले, जे प्लॉटचे रजिस्ट्रेशन झाले त्याला किती पैसे भरले. हे आमचे रोजचे काम असतात, आम्ही भरपूर प्लॉट विकतात, तर त्यावेळेस किती पैसे भरले त्या लोकांना जाऊन ताई दादा विचारा तुम्ही. नंतर डिसिजन घ्यायचं की चुकीची जागा आहे काही आहे. कवा ही चुकीची जागा असली असती 11 लोकांमध्ये 7 बाऱ्यावाली, तर लोकांनी खरेदी नाही केली असती. 7 बाऱ्यामध्ये नाव असतं, भले ते 11 लोकांमध्ये 7 बारा असू द्या, त्या 7 बाऱ्यामध्ये नाव आहे. मी चुकीचं बोलत नाही, या लक्षामध्ये ठेवा. मी जे काय सल्ला देणार, मी जे काय बोलणार आहे ते बोलतो मी. बाकीचं तुम्ही जाऊन वकिलाला माझ्या जे मी जे बोलले ना ते जाऊन तुम्ही विचारू शकता वकिलाला. आणि जे तोडलं गेलं, जे जे कॉर्पोरेशननी येऊन ज्या लोकांचे 40-45 जे बंगले तोडले तर त्यांचा काहीतरी प्रॉब्लेम असणार आहे. मी त्याच्यावरती डिस्कस करायला बसलेले नाही, हा व्हिडिओ बनवलेला नाहीये. काहीतरी प्रॉब्लेम असणार, कुठंतरी काहीतरी असणार आहे. वाटलं तर जाऊन ती चौकशी करावी. तुम्हाला असं वाटत असेल ना की गुंठेवारी घेऊन माणूस फसतो, तर जाऊन पहिला चौकशी करावी. मग नंतर तो गुंठेवारी मधला बंगला असू द्या किंवा रो हाऊस असू द्या किंवा फ्लॅट असू द्या सिंगल स्टोरेजचा, तो त्यावेळेस खरेदी करा. मित्रांनो, जे सत्य असते ना ते आपल्यापासून खूप दूर असतं, हे सगळ्यांना माहिती आहे. जे खोट्याचा पडदा असतो ना ते आपल्या समोर असतोच, लगेच दिसतो ते.
माणूस सत्याच्या शोधामध्ये जुन्या काळामध्ये जायचा, आता सत्याच्या शोधामध्ये जात नाही. तो डायरेक्टली मोबाईल उघडून न्यूज बघून स्वतःचं डोकं चालवतो आणि चांगल्या चांगल्या ज्या गुंठेवारीचे जे प्रॉपर्टी आहे ते हातामधल्या घालून बसतो माणूस. हे लक्षामध्ये ठेवावे. मी कुठल्याच गुंठेवारी जे प्रॉपर्टी आहे किंवा रो हाऊस आहे त्याला गलत बोलत नाही, कारण की आपण जास्त करून नॉन ॲग्रिकल्चर प्लॉट विकलेले. सणसवाडीमध्ये पण खूप एकरीने आपण विकले. आज एक 5-6 वर्षापूर्वी आपण जे प्लॉट विकले होते ते 2.80 विकले होते सणसवाडीमध्ये. आज त्याच प्लॉटचे भाव 6 लाख 7 लाख झालेले. आणि त्यावेळेस पण रजिस्ट्रेशनला 20-20 हजार रुपये भरलेले लोकांनी. गव्हर्नमेंटचा जो टॅक्स असतो ना, स्टॅम्प ड्युटी वगैरे, सातबारा नोंदणी वगैरे, ते भरलेले. का हे चुकीचं असलं असतं, व्हॅलिड नसलं असतं तर हे सातबारा जे खरेदी खत आहे हे झालं असतं का? तुम्ही सांगा मला. लोक दुष्प्रचार भरपूर करतात, पण एक वेळेस त्या लोकांनी जे दुष्प्रचार करतात ना, त्या लोकांनी जाऊन रजिस्ट्रेशन ऑफिसमध्ये जाऊन बघावे काय रियालिटी आहे. सांगा मला. मी उगीच माझे बरेचसे व्हिडिओ झालेले, गुंठेवारीमध्ये पण झालेले आहे, भरपूर असे बोललेलं मी. मी स्टार्टिंगलाच तुम्हाला बोललो, 2 गुंठे तुम्ही जेव्हा NA plot घेणार ना, त्याच बजेटमध्ये तुमचा सेपरेट सातबारा, सेपरेट खरेदी खतवाले ॲग्रिकल्चर प्लॉट तुम्हाला नॉन ॲग्रिकल्चर, चला ॲग्रिकल्चर देतो 10 गुंठे, पुणे सोलापूर रोड केडगाव चौफुला या भागामध्ये डायरेक्टली सेपरेट सातबारा, सेपरेट खरेदी खत, कागदपत्र एकदम क्लिअर त्याचे, काही प्रॉब्लेम होणार नाही.
आता आपल्याकडं बघा, मरकळ म्हणून लोकेशन आहे. फक्त एकच वर्ष झालेले त्या बंगल्याला बांधून, एकच वर्ष झालेले. किती? एक वर्ष झाले. त्यांना काहीतरी अडचण आहे, प्रॉब्लेम आहे, त्यामुळं साहेबांनी विकायला काढलेले. एक गुंठा जागा आहे आणि टोटल त्यांनी 1800 स्क्वेअर फीटचा बांधकाम केलेले त्यांनी. ओके, लक्षामध्ये ठेवा, एक गुंठा जागा आहे, 1800 स्क्वेअर फीटचं त्यांनी बांधकाम केलेले आहे. नवीन बंगला आहे, बंगला बोलू शकतात, रो हाऊस बोलू शकतात आपण, इंडिपेंडंट, इंडिव्हिज्युअल. आता तो इंडिपेंडंट कसं काय बोलू शकतात माहिती का? तो झोपडपट्टीमध्ये नाहीये, भिंतीला भिंती चिटकून नाहीये, सगळं त्याच्या इन्स्ट्रक्टर म्हणतात ना, ते सगळं सेपरेट आहे. फक्त एवढे की त्या जागेचे जे आहे पेपर, खरेदी खत वगैरे, ते 11 लोकांमध्ये असणार आहे. कारण की त्यावेळेस त्यांनी तो प्लॉट मरकळमधला 11 लोकांच्या संगतमध्ये त्यांनी खरेदी केला होता. ओके, मी जे जे बोललो ना की त्यांनी जसं जसं नोंदणी केली, म्हणजे ते तिकडं गव्हर्नमेंटच्या ऑफिसमध्ये गेले, रजिस्ट्रेशनला पैसे भरले त्यांनी, तर हे सगळं त्यांनी केलं. तो रो हाऊस जो आहे एवढा सुंदर आहे, साहेबांनी व्हिडिओ पण पाठवला होता. खाली 1 BHK आहे, विथ टॉयलेट बाथरूम आहे, 850 स्क्वेअर फीटचा आहे. मग बाजूला त्यांनी कार पार्किंग पण दाखवली आणि बाजूला त्यांनी बोरवेल, स्वतःची बोरवेल केलेली त्यांनी. मग त्यांनी जिना जो बनवला ना, खूप चांगल्या ग्रेनाइटनी बनवलेलं आहे, स्टीलचे रॉड जिन्याला बसवलेले, खूप आकर्षित. त्यांनी ते म्हटले की खूप पैसा खर्च केलं आणि मनासारखे हे घर बनवले. वरती गेलं तर एक मास्टर बेडरूम आहे. आता मास्टर बेडरूम कशाला बोलतात? ज्याला बाथरूम असते, त्याला गॅलरी असते, तो मास्टर बेडरूम आहे साहेब. नाही, सुंदर परिसर जो आहे मरकळचा, खूप चांगला एरिया आहे. आता त्यांनी एवढा खर्च केलं तर त्यांनी काही विचार करूनच बनवलं असेल ना.
बघा, कोण पण चालत्या सापाच्या शेपटीवर पाय देत नाही. साप चावणार त्याला माहीत असतं. ह्या गोष्टी तसेच आहे, सगळं काही माहिती आहे, कुठं प्रॉब्लेम होणार नाही, कारण की पेपर एकदम क्लिअर आहे. बघा, हे जे दोन बेडरूमचं आहे, म्हणजे एक मास्टर बेडरूम आहे विथ टॉयलेट, वेस्टर्न टॉयलेट आहे त्याच्यामध्ये. मग दुसरं कॉमन बेडरूम दिलेलं आहे, इंडियन टॉयलेट आहे त्यामध्ये, हॉल आहे, किचन आहे, बाल्कनी आहे आणि वरती टेरिस आहे. हे 1800 स्क्वेअर फीटचे हे इंडिपेंडेंट रो हाऊस आहे मरकळमध्ये आणि ह्याचा रेट जो आहे 60 लाखाचा त्यांनी ठेवलेले. ते म्हटलं की जेवढे पैसे लावले तेवढे तर निघू द्या, कारण की जरूरत आहे आज आपल्याला. तर तुम्हाला हे मरकळचे, आळंदी मरकळ येथे हा इंडिपेंडेंट रो हाऊस आहे विकायला. हे रो हाऊस खरेदी करायचे असेल 60 लाखाची किंवा बघायचे असेल, माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेला आहे, मी इथून पण सांगतो, 9028750499 हा माझा नंबर आहे किंवा 9028750499. 60 लाखामध्ये आहे आणि काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही गुंठेवारीमध्ये पण खरेदी केलं तर तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही, कारण की बघा, ऑलरेडी त्याचे डॉक्युमेंटेशन झालेले आहे आणि ती जागा जी आहे आर झोन मध्ये आहे. ते सगळं विसरून जावा, हे ते तुटणं बिटणं तोडू राहिलेले ते सगळं सोडा. तुम्हाला एवढंच वाटत असेल की हे चुकीचं आहे, अनधिकृत बांधकाम वगैरे आहे, तर जाऊन जे तुटलेले त्यांचं जाऊन तुम्ही सर्वे करावे. मी एवढं बोलणार आहे, जाऊन तिकडे चौकशी करा, काहीतरी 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 प्रॉब्लेम असणार, काहीतरी वजह असणार त्याची तोडण्याची. मी चुकीचं बोलत असेल तर बघा तुम्ही जाऊन, मी चुकीचं बोलत नाही. मी जे आहे या जो एक्सपिरियन्स आहे गेल्या 30 वर्षाचा, त्याच्या ह्याच्यावरती सर्वेवरतीच बोलतो मी तुम्हाला. ओके. आणि ज्यांना पण जुने घर, जागा, फ्लॅट, शेती विकायची असेल तर मला ते लोक संपर्क करू शकतात. नंबर सांगितलेले डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण आहे. ओके. आणि मी एक रिक्वेस्ट पुन्हा करणार आहे की चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायचंय, नोटिफिकेशन ऑल करायचं. व्हिडिओ येतात प्रॉपर्टीचे, डेली अपलोड करतो मी. Pune Property Views वरती डेली अपलोड आहे, एक दिवसाचा खाडा नाहीये. डेली वेगवेगळ्या रेटचे, वेगवेगळ्या लोकेशनचे रो हाऊस बोला, independent house बोला, आणि ज्यांना पण रेंटवर पण द्यायचे असेल तर त्या लोकांसाठी आपण रील काढलेली. कोणाला रेंटवर पाहिजे असेल तर त्यांनी रील जाऊन बघावी. ओके.
भरपूर अशा प्रॉपर्टीचेच चॅनल आहे, तर प्रॉपर्टीचीच माहिती द्यायची माझी कोशिश असते. ओके, मी कासिम शेख जे बघत होते तेच Pune property view channel. भेटू आपण संध्याकाळी एक नवीन प्रॉपर्टीची न्यूज घेऊन, इथंच खबर घेऊन, ब्लॉग घेऊन. ओके, जय महाराष्ट्र, जय जय पुणे.